असताना अचानक एका अरुंद वळणावर रस्त्याचा काही भाग खचलेला दिसला. गणेशने तातडीने ब्रेक लावला, पण पावसामुळे रस्ता निसरडा झाल्याने गाडी घसरून थेट खोल दरीच्या टोकावर जाऊन थांबली. गणेश भीतीने थरथरत म्हणाला, बाबा रे, आपण आता वाचणार नाही. फक्त एक इंच पुढे गेलो तर थेट दरीत कोसळू. रामनाथने धीराने गणेशचा हात धरला. आपण प्रार्थना करूया, गणेशा, स्वामी समर्थ आपली नक्की मदत करतील, असे म्हणत त्यांनी डोळे मिटले आणि स्वामी समर्थ महाराजांचे ध्यान करू लागले. त्याच क्षणी एक तेजस्वी प्रकाश त्यांच्या समोर प्रकट झाला. त्या प्रकाशातून त्यांना स्वामी समर्थ महाराजांचा भास झाला. त्यांच्या हातात कमंडलू होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर प्रचंड तेज होते. भीती का बाळगता, विश्वास ठेवा, असं त्यांना कोणीतरी म्हटल्याचं ऐकू आलं. त्यांना साक्षात असं वाटलं की स्वामी समर्थ महाराज आपल्याला वाचवायला आली आहेत. त्यांच्या समोर काहीतरी अक्षरं लिहिलेली त्यांना दिसू लागली. एका क्षणात गाडी स्थिर झाली आणि ज्या जागी गाडी घसरत होती तिथे अचानक खडकांची भक्कम बाजू निर्माण झाली. रामनाथ आणि गणेशला काही समजत नव्हते. हे सर्व बघून त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. ते म्हणाले की स्वामींची कृपा असल्याशिवाय हे शक्य होऊ शकत नाही. स्वामीच आपल्याला वाचवण्यासाठी आलेले आहेत, असं ते एकमेकांना सांगू लागले. ते त्या प्रचंड मोठ्या अपघातातून वाचले. अचानकपणे हे सर्व काही घडले की त्यांना काही समजण्यापलीकडेच सर्व काही शांत झालं होतं. स्वामी समर्थांच्या उपस्थितीत रामनाथ आणि गणेशला काहीतरी चमत्कार झाला असं जाणवत होतं. नंतर ते या सर्व गडबडीतून बाहेर आले. त्यांनी गाडी सावधपणे मागे घेतली आणि सुरक्षित मार्गावर आणली. काही अंतरावर त्यांना रस्त्याच्या दुरुस्तीचे काम करणारे काही कामगार दिसले, जे त्यांना सांगत होते की पुढील मार्ग आता चांगला असल्याची खात्री बाळगा, पुढे हळू जा, पुढे रस्ता चांगला आहे, असं त्यांना ऐकायला मिळालं. त्यांची सर्व भीती दूर झाली. त्या दिवशी रामनाथ आणि गणेश वेळेत साताऱ्याला पोचले आणि व्यापार सभा यशस्वीरित्या पार पडली. गणेशने स्वामी समर्थांवरील आपला विश्वास दृढ केला. त्यांना स्वामींच्या चमत्काराचा अनुभव आला. परतल्यावर रामनाथने गावात सर्वांना हा प्रसंग सांगितला. स्वामी समर्थांच्या कृपेने घडलेल्या या चमत्काराची बातमी गावभर पसरली. लोक अधिक भक्तिभावाने स्वामी समर्थ महाराजांची उपासना करू लागले. ही कथा आपल्याला शिकवते की संकटाच्या वेळी विश्वास आणि श्रद्धा हीच खरी शक्ती असते. एवढ्या मोठ्या संकटात असूनही त्यांना स्वामी समर्थांचं नाव घेण्याची बुद्धी आली. त्यांनी कुठलाही मागचा पुढचा विचार न करता थेट स्वामींना हाक मारली आणि स्वामी त्यांच्या मदतीला धावून आले. स्वामी समर्थांवर विश्वास ठेवणाऱ्यांना स्वामी महाराज कधीच एकटं सोडत नाही. स्वामी नेहमीच आपल्या भक्तांची रक्षा करत असतात हे या कथेतून सिद्ध होतं. स्वामी समर्थ महाराजांवर ज्या भक्तांचा प्रचंड विश्वास, श्रद्धा असेल त्या भक्तांनी कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच टाईप करा. स्वामी महाराज संकटकाळी नेहमीच आपल्या भक्तांच्या मदतीसाठी धावून येत असतात. संकट कितीही मोठं असू द्या, तुमची श्रद्धा मात्र स्वामींवर अढळ असली पाहिजे. जिथं श्रद्धा, जिथं भक्ती आहे, तिथंच परमेश्वराचा चमत्कार निश्चित होतो. स्वामी भक्तांनो, आजचा हा स्वामी संदेश तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असे स्वामी संदेश रोज ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.